मुंबई मोनोरेल पुन्हा ठप्प, सतरा प्रवासी अडकले. मुंबईकरांसाठी प्रवासाचा सोपा पर्याय ठरलेली मोनोरेल पुन्हा एकदा ठप्प पडली, तर यामुळे प्रवाशांचे हाल झालेले आहेत. वडाळा परिसरात अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने मोनोरेल थांबली व आत अडकलेल्या तब्बल सतरा प्रवाशांना अग्निशमन दलाच्या मदतीने सुरक्षित बाहेर काढण्यात आले. तर यानंतर प्रवाशांना दुसऱ्या रेकमध्ये स्थलांतरित करण्यात आले आणि नंतर बंद पडलेली मोनोरेल तपासासाठी कारशेडमध्ये सुद्धा हलवण्यात आली. विशेष म्हणजे गेल्या महिन्यात ही तिसरी वेळ आहे की मोनोरेल तांत्रिक कारणांमुळे ठप्प झालेली आहे. सततच्या बिघाडामुळे या वाहतुकीच्या साधनाची विश्वासार्हता धोक्यात आली असून दैनंदिन प्रवास करणाऱ्या मुंबईकरांच्या नाराजीत भर पडलेली आहे. मुसळधार पावसाबरोबरच सततच्या तांत्रिक त्रुटींनी मोनोरेलच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत चिंता वाढली असून प्रशासनावर जबाबदारी टाळल्याचा आरोपही होते. या वारंवार होणाऱ्या अडचणींमुळे मुंबईकरांमध्ये संतापाचे वातावरण आले असून मोनोरेल हा खरोखरच सुरक्षित व विश्वासार्ह प्रवासाचा पर्याय आहे का, असा प्रश्न थेट नागरिकांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा News Dotz. धन्यवाद.